नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महावितरणाचा गलथान कारभाराबाबत शिवसेना ठाकरे गट आक्रमक. 20 मे पर्यंत सेवा सुरळीत करा, अन्यथा प्रचंड मोर्चा काढत महावितरणाच्या कार्यालयाला टाळे ठोकू. ठाकरे गटाचे महावितरणाला अल्टिमेटम. कल्याण पूर्व परिसरात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने ऐन उन्हाळ्यात नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय.
तसेच महावितरणाचे रस्त्याला अडथळा आणणारे पोल, उघड्यावर असलेले लाईटचे बॉक्स, रस्त्यावर लोंबकळणाऱ्या वायर या सर्व गोष्टींमुळे नागरिकांची सुरक्षितता ऐरणीवर आली आहे. ठाकरे गटाकडून याबाबत महावितरणाकडे वारंवार पाठपुरावा केला, मात्र महावितरणाकडून डोळेझाकपणा केला जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. याबाबत तक्रारी केल्यानंतर देखील महावितरणाकडून उडवा उडवीचे उत्तरे दिली जात आहेत. याबाबत शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कल्याण पूर्वेकडील टाटा पॉवर येथील महावितरण कार्यालयावर धडक दिली. महावितरणाच्या गलथान कारभाराबाबत संताप व्यक्त केला. येत्या 20 मे पर्यंत जर महावितरणाने ग्राहकांना सुविधा सुरळीत दिल्या नाहीत, आश्वासनांची पूर्तता केली नाही तर महावितरण विरोधात प्रचंड आंदोलन करण्यात येईल. महावितरणाच्या कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आलाय.
महावितरणचा जो भोंगळ कारभार आहे त्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही स्थानिक म्हणजे शिवसेना शहर प्रमुख शरद पाटील साहेब, आमच्या महिला आघाडीच्या शहर संघटिका माळी मॅडम आणि सर्व उपशहर संघटिका उपशहर प्रमुख यांचं एक शिष्टमंडळ इथले कार्यकारी अभियंता बोडके साहेब आणि इतर सर्व अधिकाऱ्यांना भेटलोय आणि या भोंगळ कारभाराचा सगळा पाढा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. त्यामध्ये रस्त्यावर असलेले पोल, सडलेले पोल, कंपाऊंड, त्यामुळं सुरक्षितता नाही आहे. रस्त्यावर पण ट्री कटिंग होणारे, त्याची पडलेली झाडं रस्त्यावर तशीच तशी महिनोमहिने पडलेले आहेत, ते उचलले गेले पाहिजेत. त्याचबरोबर आता स्मार्ट मीटर लावत आहेत, स्मार्ट मीटर बरोबरच स्मार्ट सेवा मिळाली पाहिजे. लोकांची लाईट गेल्यानंतर 24-24 तास लाईट येत नाही, लोक तक्रारी करतात तेव्हा स्टाफ नसतो आणि ह्या सर्व समस्याचा पाढा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. एक महिन्याच्या आतमध्ये जर याच्यामध्ये सर्व सुधारणा नाही झाली, मग सेवेमध्ये असेल, मेंटेनन्समध्ये असेल आणि पाण्याच्या वेळेस लाईट जाते त्यामुळे ती होता कामा नये. हे सर्व बदल झाला पाहिजे. नाही झाला तर पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये पुढच्या 20 मेला आम्ही या महावितरणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना स्टाईलने आंदोलन करू आणि यांना टाळ ठोकू अशा प्रकारचं त्यांना गंभीर सूचना दिलेल्या आहेत आणि तशीच विनंती केली की सुधारणा करा. मध्ये नक्कीच फरक होईल आणि RDCS स्कीमच्या माध्यमातून सर्व सुधारणा होईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. नाही झाल्यास 20 मेला सर्व कल्याणवासियांनी तयार राहा, प्रचंड मोर्चा इथं आणून यांना टाळ ठोकायचे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.